सध्या हिंदीच्या मुद्द्यावरून वातावरण तापलेलं आहे. सरकारनं या निर्णयाचा पुनर्विचार करावा अशी विनंती अभिनेते सुमित राघवन यांनी सरकारला केली आहे. हिंदी भाषेबद्दल आदर आहेच, मात्र तिचा अट्टहास नको असं म्हणत येत्या पाच जुलैच्या मोर्चात आपण सहभागी होणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. ठाकरे बंधूंनी पाच जुलैला एकत्र मोर्चा काढण्याचा निर्णय जाहीर केलाय. त्यात अनेक कलाकार, साहित्यिक अशा विविध क्षेत्रातली मंडळी सहभागी होणार असल्याचं सांगितलं जात आहे.
कृपा करून हा हिंदी सक्तीचा विषय आपण बाजूला टाळूया. आपण सरकारला नम्र विनंती आहे की कृपा करून फेरविचार करावा. मला असं वाटतं की नटांनी असू दे, जसे साहित्यिक, बरेच साहित्यिक आता ह्याच्यात उतरलेले आहेत, काही पक्षांचा पण पाठिंबा लाभलेला आहे, तर म्हणून मी सुद्धा ह्याच्यात हिरिरीने उतरलेलो आहे की मला असं वाटतं जरी मी हिंदीत काम करत असलो तरीही मला असं वाटतं की हिंदी सक्ती होता कामा नये. raj thackeray म्हणाले की इथे कुठल्याही पक्षाचा झेंडा नसेल, हा मराठी माणसासाठी काढलेला मोर्चा असेल आणि मी मराठी माणूस आहे तर मी नक्कीच त्या मोर्चात सामील होईल.